खांब केलंय त्याने आणि खांबामध्ये त्यांनी फिक्स केलंय ना.
हम्म.
हा, हेमाडपंथी म्हणजे कसं असतंय, खाली चौकोन करून खोदायचं आणि दुसऱ्याला गड्डा करायचा, तो गड्डा त्या ह्याच्यामध्ये बसवायचा, म्हणजे ते मंदिराचं असं असं फिरत नाही ते मूर्ती वगैरे, त्याला हेमाडपंथी म्हणायचं.
हम्म. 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 हम्म.
Lock system, lock system.
म्हणजे खाली तळातून.
हां हां हां, असं ते.
हे म्हणजे सुरुवातीपासून असेल का?
नाही नाही, ते तो हल्ला झालाय ना पहिले, सुंदर, किती सुंदर असेल.
की किती कधी नाही, कधी हल्ला झाला?
हल्ला सर 1558ला झाला.
हा का?
त्याच्या अगोदरचं मंदिर आहे.
हा.
फार सुंदर मंदिर आहे.
हम्म.
अशी मंदिरं आता हे जागतिक जागतिक दर्जाचं शिल्प आहे सध्या.
प्रत्येक मूर्तीचा हल्ला केलाय. हम्म. नाही, प्रत्येक मूर्तीला हल्ला केलेला आहे नाही.
जरी मोडलेल्या अवस्थेत असून सुद्धा.
प्रत्येक मूर्तीला हल्ला केला.
होय होय, ते काय वाईट धरून झालेत ना मनामध्ये.
हम्म. हा, वाईट वृत्तीच्या लोकांनी केलं असेल.
होय.
तर मामा, हे कुठल्या इसवी सन कुठल्या काळातील मंदिर आपण म्हणजे ऐकलं जात आहे?
हा, हे मंदिर कसं आहे, हे 6व्या शतकाला चालू झाले, 606 सालापासून सुरुवात झालेली आहे त्याची. त्या होय,
606.
हम्म.
ह्या जे चालुक्य राजे असतात का नाही, प्रथम पुलकेशी,
हा, चालुक्य, बरोबर. हा,
हम्म.
परत त्याचा मुलगा कीर्तिवर्मा, ही माणसं इथं आलीत ना. त्याच्या अगोदर ते गोव्यात होते, गोमंतक भागामध्ये होते. आणि गोमंतक भागामध्ये त्यावेळेला कदंब घराण्याचा राजकारभार होता. आणि कदंब घराण्याकडे हे दुय्यम दर्जाचे स्वीकारून तिथे गेलेले होते त्यांनी. मग तो दुय्यम दर्जा त्यांनी नाकारला आणि स्वतंत्र राज्याची स्थापना केली. त्यावेळेला त्यांनी बदामीला आपलं हे राजधानी स्थापन केली.
बरोबर.
आणि हा कुंतल प्रदेश, कुंतल म्हणजे कृष्णाकाठचा प्रदेश, या प्रदेशावर आपलं राज्य स्थापन केलं.
हम्म.
नंतर हा राज्याचा विस्तार केला आहे त्याने. इकडं अरबी समुद्रापर्यंत गेले आहेत, इकडं बंगालच्या उपसागरापर्यंत गेले. फार मोठं त्याने राज्य विस्तारित केले नंतरच्या काळामध्ये. असं हे मंदिर.
आणि हे ज्या वेळेला मंदिर बांधल्यानंतर ही मोडतोड झालेली आहे काय?
होय होय, बांधून पूर्ण झाले, बरेच कारण झाले ना, बरेच
हल्ला.
बरोबर. आणि एक मूर्ती अशी ठेवली नाही म्हणजे एक असं हे सगळं नाश केलेलं आहे.
कारण. होय होय, खालच्या भागातलं तर आहे ते नाशच केल्यात आणि वरतीच कुठे काय शिल्लक राहिलं असलं तर.
हे मग एका दिवसातच हल्ला झालेला असणार.
हा, एका दिवसात, एका दिवसात.
हम्म.
त्यावेळी गाव नव्हतं, जंगल होतं.
हम्म. हा.
आणि ह्या लोकांनी रात्रीच्या वेळी येऊन मोडतोड केले, कोणाला दिसायला नको, कोण केलं हे कळायला नको, अशा उद्देशाने केलं आहे.
बाहेरच्या. हम्म. हम्म. हम्म.
आणि ते ऐकलं जातं की ते मधी जे गोल राहिलेलं आहे ते कोण?
गोल आहे तर गोल आहे का नाही, तो दगड ठेवायचा राहिला आहे वगैरे म्हणतात.
हा हा.
तर दगड ठेवायचा राहिलेला नाही, दगड ठेवायचा उद्देशच नाही आहे.
हम्म.
त्यातनं पाणी येणार, हे येणार आहे, आपण घरी धरलेत.
हम्म.
पाणी आलं तर त्या खाली मंडपात साठणार खालच्या, ते पाणी कुठनं काढायचं, म्हणून त्यांनी मोहऱ्या सोडलेत.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या अर्थी त्यांनी मोहऱ्या सोडलेत त्या अर्थी तो दगड वर ठेवायचा त्यांचा उद्देशच नाही.
हम्म. उद्देश नाही.
हां, मग तो का ठेवला आहे, तर तो स्वर्गमंडप आपण का म्हणतो त्याला, तर तिथून लोक स्वर्गात जात होते पूर्वी,
ते रिकामा तसं ठेवलं.
हा,
त्या शंकराचा आशीर्वाद आहे. हां, ती स्वर्गात जायची वाट आहे ती एकेकाळची,
हम्म.
बर.
असं त्याचा हे आहे.
हम्म.
म्हणजे यज्ञ वगैरे चालू असतात तिथं, ऐकलं जातं की यज्ञ काहीतरी चालू.
शंकर हा नटेश्वर आहे,
हा.
हम्म.
नृत्यामध्ये पारंगत आहे.
हम्म.
शंकराचे आणि पार्वतीचे 108 युद्ध झाले दोघांचे, त्यापैकी 107 पार्वतीने जिंकले सगळे.
हम्म.
<laughs> आणि फक्त ह्याचं जे आहे नृत्याचं, त्यामध्ये शंकर वरचढ ठरलं.
हम्म.
असं आहे.
असं आहे का?
असं आहे.
आणि मामाने आपल्याला खूप छान आणि सुंदर माहिती दिलेली आहे.
<laughs>
आणि मामांचं वय बघू शकताय तुम्ही मित्रांनो, तर भरपूर मामांना आवड दिसते. आणि मामांचं काम आपण बघूया. मामा आपल्याकडे कलाकुसरीचे पुस्तक आहेत मामांच्याकडे, बघू शकताय तुम्ही मित्रांनो.
कला कला होय, ही कला पुस्तक दाखवतो त्यावेळेस बघा.
तर बघा,
मामांनी एक नुकतंच हस्तस्केच तयार केले, ते बघितले की मामांची 100 चित्राची तुम्हाला कशी असलेले लक्षात येते.
हम्म.
चालू आहे.
अरे वा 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 वा,
हम्म.
हे आता
तुम्ही स्वतः स्केच केलेला आहे?
स्वतः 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 आता करायला लागलो, इथे पलीकडे जायचे चित्र हे.
हम्म.
अरे बापरे,
हम्म.
<laughs> होय.
बघू शकता मित्रांनो मामांच्या हातातील कला आणि समोरील बाजूस असणाऱ्या मूर्तीची स्केच केलेला आहे मामानी.
हम्म.
खूप छान मित्र, खूप छान मामा, एक नंबर वाटलं.
होय. पुस्तक
तुम्ही स्वतः?
आणि मामाने स्वतः पुस्तक लिहिलेलं आहे, मंदिरे खिद्रापूरची.
दख्खनचा स्वतः लिहिले मीच आहे. दख्खनचा शिल्प ठेवा मंदिरे खिद्रापूरची.
हम्म.
उद्या आकाशवाणीवर आहे, कोल्हापूर केंद्रावर
हम्म.
तुम्ही?
हम्म.
FMला आहे.
अरे वा,
हम्म.
उद्या 7:30 वाजता आहे.
अरे
<laughs>
नाव काय?
बापरे, मग मामा तुम्हाला इतिहास भरपूर माहित आहे असं वाटतंय आम्हाला.
हो,
तर
शशिकांत पाटील.
शशिकांत पाटील.
शशिकांत पाटील मामांचं नाव आहे.
राहणार इथं?
हा.
आणि
राहणार कुठं?
उद्या FM कोल्हापूरवर 7:30 वाजता.
FM कोल्हापूरवरती मित्रांनो तुम्हाला 7:30 वाजता मामांच्या
हा, मनोगत.
मनोगत तुम्हाला ऐकायला मिळेल.
हा हा, 102.7.
FM आपलं कोल्हापूरचं चॅनल आहे 102.7 वरती.
हम्म.
हा,
तर अनेकदा मित्र मामा नाव सांगा आपलं.
शशिकांत बापूसाहेब पाटील, कुरुंदवाड.
राहणार कुरुंदवाडचे आहेत मामा.
कुरुंदवाड.
आणि स्वतः मामांनी पुस्तक लिहिलेलं आहे, बघू शकताय तुम्ही.
हा, आता 9 पुस्तकं माझी प्रकाशित झाली अन्य विषयाची.
हम्म.
अरे बापरे,
हम्म.
9 पुस्तकं प्रकाशित झाली.
मामांना
मी
भरपूर ज्ञान आहे मामांना.
भरपूर ज्ञान असं आहे
हां
हम्म.
वाटतंय आम्हाला तर.
भूमी अभिलेख खात्यामध्ये सर्व्हिसला होतो.
बर,
हम्म.
हां, नायब तहसीलदार पदावर रिटायर झालो.
अरे बापरे,
हां हां, आणि MPSCला महाराष्ट्र राज्यामध्ये पहिला नंबर 1986 साली.
हम्म. हम्म.
अरे मित्रांनो बघा, 1986 साली MPSC मध्ये राज्यात पहिला क्रमांक मिळवलेला आहे मामानी.
<laughs> त्यात त्यात फक्त लिहिले होते. हां,
हम्म.
तर मामांचे खरोखर विचार घेण्यासारखे आहेत आणि मामाने खूप कष्टातून दिवस काढलेले आहेत असं वाटतंय आम्हाला तर. आणि मामांना आवड आहे स्केचची.
उद्याच्या 26 जानेवारीला, 26 जूनला वाढदिवस,
हम्म.
आणि मामांचा 26 जानेवारी
80 मध्ये प्रवेश.
80 80 मध्ये प्रवेश.
दिवशी वाढदिवस आहे आणि
शाहू जयंती दिवशी, शाहू जयंती दिवशी,
खरोखर 26 जानेवारीला,
नाही, जून.
जून जून येणार, जून उद्या दोनच दिवसात, दोनच दिवसात.
26 जूनला, सॉरी 26 जूनला मित्रांनो मामांचा वाढदिवस आहे, 26 जूनला.
हां,
80 मध्ये प्रवेश.
आणि वय चालू आहे मित्रांनो 80, बघू शकताय तुम्ही 80 वय असं वाटत नाही आम्हाला तर.
80 मध्ये प्रवेश. <laughs> यंगच वाटतात.
आणि खरोखर मामांच्या पर्सनॅलिटीकडे बघून आपल्याला तर वाटत नाही की मामांचं वय 80 आहे.
<laughs>
आणि भरपूर मामांनी कष्ट खाल्लेलं आहे असं दिसतंय.
होय.
चांगलं चुंगलं खाल्लेलं आहे.
<laughs> होय.
आत्ताच्या काळातील तर काय एवढं चांगलं आपल्याला मिळणार नाही असं.
होय. सर्व्हिसला असताना 18 तास ड्युटी केलेली आहे.
18 तास ड्युटी केलेली आहे मामाने.
पहाटे 3 पर्यंत तारखा दिल्यात लोकांना, पहाटे 3 पर्यंत, रात्री 8 ते पहाटे 3 पर्यंत.
अरे बापरे. कोणत्या पोस्टिंगला होता तुम्ही?
आता नायब तहसीलदार म्हणजे भूमी अभिलेख खात्यात, भूमी अभिलेख
भूमी.
हम्म,
खात्यामध्ये.
Thank you मामा, थोडीशी आम्हाला माहिती दिल्याबद्दल पण thank you.
हम्म, हम्म.
आपण खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिराला ज्या वेळेला प्रवेश घेतो त्यावेळेस सर्वप्रथम आपल्याला स्वर्गमंडप बघायला मिळतो. तिथं 6 शावकं असे आहेत. मग शावक म्हणजे हत्तीचे पिल्लं, ते आपले स्वागत करतात. आणि आपण पायऱ्या चढून ज्यावेळी आत जातो त्यावेळी स्वर्गमंडप नावाचा अप्रतिम कलेनं बहरलेला मंडप बघायला मिळतो. तर हा मंडप 48 खांबांचा आहे. 48 खांबांपैकी आतले जे 12 खांब आहेत ते दिशेचे स्वामी आहेत, दिशादर्शक आहेत. आणि कुठल्या खांबावर कोण आहे ते आपल्याला सर्वसाधारण ती माहिती, त्याचासुद्धा अभ्यास केला असता आपल्या लक्षात येतं. तर त्या खांबाला नंबर दिल्याशिवाय किंवा हे माहिती घेतल्याशिवाय आपल्याला ते लक्षात येत नाही. म्हणून आम्ही जी आता माहिती तयार केलेली आहे त्यामध्ये कार्तिक स्वामीचा एक नंबरचं खांब आहे, दक्षिण ह्याच्याजवळ आहे, दक्षिण द्वाराजवळचा तो पहिला खांब जर आपण गृहीत धरला तर कार्तिक स्वामी आहे. कार्तिक स्वामीचं वाहन काय आहे? मोर, मयूर. तर तो मयुरावर बसलेला कार्तिक स्वामी आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढचा खांब तिथं ईशान आहे, तो कशावर आहे? वृषभ म्हणजे बैलावर बसलेला आहे. त्यानंतर ऐरावत आहे. ऐरावत कोणाचा आहे? इंद्राचा आहे, इंद्राचा ऐरावत. तर त्यानंतर जरा पुढे गेलं तर वरुण पाश आहे, म्हणजे तो मकर, त्याचं वाहन आहे मकर, म्हणजे मगर, मगरीच्या मुखावर आहे तो. त्यानंतर पाचवा खांबावर आपण गेलं तर तिथं मेंढा आहे, मेंढा. त्या मेंढा हा अक्षमाला म्हणून ते असते, अक्षमालेचा तो खांब आहे. त्यानंतर रेडा बघायला मिळतो. रेड्यावर कोण असतंय? यम असतोय. यमाचा हे कुठलं आहे शस्त्र, कुठलं आहे? काळदंड आहे. ते त्या शिल्पकारांनी तिथं साकार केलेलं आहे. त्यानंतर आपण कुबेरच्या पुढच्या खांबाला कुबेरच आहे, त्याचा द्रव्य थैली त्याच्या हातामध्ये आहे. त्याच्या पुढे जर आपण गेलं तर नृती म्हणजे पिशाच, त्याचं वाहन आहे तलवार आहे. त्याच्या पुढे जर आपण गेलं तर तिथं मोडतोड झाली असली तर तो मूळचा आकाश ब्रह्मदेवाचा तिथं त्याने वास्तव्य त्या खांबावर दाखवलेलं आहे. त्याच्या पुढे गेलं तर पाताळ आहे. पाताळमध्ये अनंतनाग आहे आणि तिथं त्याचं वाहन ते वृषभ आहे, म्हणजे ते त्या त्या खांबावर त्यांनी तसं दाखवलं आहे. त्याच्या पुढं गेलं तर वायू, म्हणजे पताका आहे, हरिण त्याचं वाहन आहे, हरणावर ते आहे. आणि शेवटला 12व्या खांबावर शिवपार्वती आहेत, ते नंदीवर आरूढ झालेले आहेत. असं हे 12 खांबांचं वर्णन आहे. आणि ह्या मंडपाला स्वर्गमंडप असं नाव दिलं आहे. तर स्वर्गमंडप हा असा आहे की जगामध्ये अप्रतिम शिल्पकला जर कुठे बघायची असेल तर ती खिद्रापूरला येऊन तुम्हाला स्वर्गमंडपामध्येच बघावी लागते. असा हा सुंदर मंडप आहे. आणि या मंडपाच्या खाली साधारणपणे 14 फुटाचा एक दगड दिसतोय. तो दगड ठेवायचा राहिला असं अनेक लोकांची कल्पना आहे, पण ती कल्पना चुकीची आहे. जर तो ठेवायचा उद्देश असता तर तो काम खालून वर जाणार नाही, तो बाहेर ठेवायला लागला असता आणि बाहेरून वर चढवावा लागला असता. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, तो खालून वर जाईल कसा? वर ज्या अर्थी तुम्हाला ठेवायचा आहे तर त्याचा व्यास किंवा त्याचा परीघ 1-2 इंचानं तरी जास्त ठेवावं लागेल. त्याशिवाय तो दगड त्या खालच्या दगडावर बसेल कसा, असा विचार करायला पाहिजे. मग तसा विचार जर आपण केला तर तो खांब तिथं, तो दगड, गोल दगड तर ते वर ठेवायचा उद्देश नाही हे आपल्याला सिद्ध होतं आहे. आणि वरून पाणी येणार, पाऊस पडणार, त्याचं पाणी त्या मंडपामध्ये साचणार हे गृहीत धरलं आहे आणि ते पाणी बाहेर काढलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी मोऱ्या बांधले आहेत, त्या मोरीतून पाणी बाहेर काढलं जातं आहे. आणि ह्या सर्व गोष्टीवरून आपल्या एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे त्यावर तो दगड ठेवायचा उद्देश नाही, तर तो दगड हा शंकर हा नटेश्वर आहे. आणि नटेश्वर असल्यामुळे पूर्वीच्या काळामध्ये शंकराची सेवा काही लोक नर्तकी वगैरे करत असाव्यात.
बरोबर.
हा, असं आपण गृहीत धरायला काही हरकत नाही. पुन्हा दुसरी गोष्ट, त्या स्वर्गमंडपाचं वैशिष्ट्य असं आहे की त्या स्वर्गमंडपाच्या त्या मध्यावर जर आपण राहिलो तर एवढे खांब असून सुद्धा त्या खांबामधून आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचंही दर्शन घेऊ शकतो. तर तुम्हाला पहिल्यांदा डाव्या बाजूने दर्शन घ्याय, त्या तुम्ही गोलावर उभा राहिला, डाव्या बाजूला तुम्हाला पहिले दर्शन नव्हतं ते यांचं होते, यांचं कोणाचं? ब्रह्मदेवाचं होते पहिल्यांदा. या बाजूला ब्रह्मदेवाचं होते, मध्ये शिवाचं होते आणि उजव्या बाजूला विष्णूंचं होते.
ब्रह्मदेव. विष्णूचं.
हा, अशी ती रचना केलेली आहे त्या खांबाची. असे सुंदर मंदिर आहे बांधलेलं.
खिद्रापूरचं मंदिर आहे.
खिद्रापूरचं मंदिर सुंदर आहे. आणि ह्या मंदिराला साधारणपणे 96 हत्ती सभोवर आहेत. हत्तीने जसं मंदिर आपल्या ह्याच्यावर तोललेलं आहे अशी ती कल्पना करून ते मंदिर बांधलेलं आहे. हा, इतके हत्ती आहेत. आणि त्या गजपट्टा म्हणतो हत्तीला. गजपट्ट्याच्या हा खालच्या भागाला आपण खूरशिला म्हणतो. गजपट्ट, खूरशिला असे टप्पे टप्पे करून हे मंदिर बांधले आणि वरपर्यंत सगळी कलाकृती तुम्हाला अतिशय सुंदर संपूर्ण दगडामध्ये आहे. एक इंचही जागा कलाकारांनी अशी ठेवली नाही की मोकळी ठेवलेली नाही. इतकं हे कलेनं सौंदर्यानं नटलेलं असं ते मंदिर या दक्षिण भारतामध्ये आपल्याला बघायला मिळते. जी कला उत्तर भारतामध्ये एक मंदिराला आहे, तीच कला दक्षिण भारतामध्ये ह्या मंदिराला आहे. जागतिक दर्जाची कला आहे ही. असं हे मंदिर आहे. या मंदिराचं शिखर पूर्वीचं बांधायचं असं काही लोक सांगतात, परंतु लेखक यांचं म्हणणं असं आहे की पूर्वीचं ह्याला शिखर होतं, परंतु ते पडलेलं आहे आणि ते पडलेलं असल्यामुळं दोन्ही बाजूचे दोन छोटे छोटे मंडप होते, ते नामशेष झालेले आहेत त्या पडण्यामुळं. आणि हे पुढे कशावरून, तर ते उंच इतकं शिखर होतं, पश्चिमेला ज्यावेळी सूर्यास्त व्हायचा त्यावेळी त्या शिखराची छाया नदीच्या पलीकडं शिरगुप्पी म्हणून गाव आहे, छोटंसं गाव, त्या गावावर पडत होते. यावरून आपल्या लक्षात येते की ते नक्कीच उंच असं शिखर असलं पाहिजे. त्या शिखराच्या छायामध्ये गुप्त होणारं गाव म्हणजे शिखराच्या छायेत गुप्त होणारं गाव म्हणून शिखरगुप्पी हा कानडी शब्द आहे. आणि कानडी शब्दावरून ते आता शिरगुप्पी असं हा नावाचा अपभ्रंश होऊन आपण शिरगुप्पी नावानं ते गाव ओळखतो.
शिरगुप्पी नाव.
असंच दुसरं गाव इकडे जुगुळ आहे, जुगुळला इतिहास आहे. परत शहापूर आहे, शहापूरला इतिहास आहे. तर औरंगजेब बादशानं मंदिराची तोडफोड केली असं गृहीत धरतात, परंतु ते चुकीचं आहे. कारण औरंगजेब जरी आला असला तरी औरंगजेबाचं लक्ष ह्या मंदिराकडे नव्हतं. त्याचं लक्ष कुठं होतं तर विजापूरची आदिलशाही त्याला काबीज करायची होती. आणि दुसरी गोष्ट कोल्हापूर भागातला पन्हाळगड, या दोन्हीकडे त्याचं लक्ष होतं. आणि त्याच्याबरोबर त्याची 2 नंबरची कन्या, त्याला 5 कन्या होत्या औरंगजेब बादशाला. त्यातल्या जिनतुनिसा, जेबुतनिसा, बदरुनिसा अशा ह्या 5 जण होत्या. त्यापैकी 2 नंबरची जी मुलगी होती जिनत उन्निसा, जिनत उन्निसा ही हे मंदिर बघायला वडिलांच्या बरोबर आली. कारण ती फक्त वडिलांची आवडती मुलगीच होती असं नाही, तर वडिलांची राजकीय सल्लागारही होती. म्हणून जेव्हा त्याने महाराष्ट्र एक 6 महिन्याच्या आत आपण काबीज करायचा ह्या उद्देशाने इकडे आले, त्यावेळी त्याच्याबरोबर ती मुलगी बादशांच्या बरोबर, औरंगजेब बादशांच्या बरोबर आलेली होती. आणि तिनं सुद्धा नदी पार करून ह्या ठिकाणी ह्या मंदिराच्या कलेचा स्वाद घेतलेला आहे. ती ज्यावेळी आली त्यावेळी 9-10 वाजले असतील, परंतु संध्याकाळ झालेलं सुद्धा तिला लक्षात आलं नाही. आता बाबा अंधार पडायला हे लक्षात आलं नाही. इतकं वेळ ती हे मंदिर उलट सुलट फिरून बघत होते आणि तिचं इतकं बघून सुद्धा पोट भरलं नाही. यावरून तिला हे मंदिर किती प्रमाणात आवडलं असेल याची कल्पना केलेली बरी. शेवटला ज्यावेळी सूर्यास्त होते आणि अंधार पडायची वेळ होत्या त्यावेळी मुस्लिम समाजामध्ये एक नमाज पडायची पद्धत असते, शेवटचा सातचा नमाज. त्यावेळी ते नमाजचे आदान ऐकू येते तिच्या कानावर. त्यावेळी ती भानावर येते की इकडे सूर्यास्त व्हायला आहे, बाबा माझी वाट बघत बसले असतील, तेव्हा मला आपण इथून गेलं पाहिजे. आणि ही तिची जी अवस्था असते इथल्या एक चार पर्यटकांनी बघितलेली असते किंवा इथल्या स्थानिकांनी बघितलेली असते, त्यांनी सुद्धा म्हणतात बाई माणूस आहे आणि हिला आपण नदी पार करून सोडलं पाहिजे. म्हणून तिच्याबरोबर ते जातात, तिला नावेत बसवतात. नाव बंद झालेली असते संध्याकाळच्या वेळची, तरीसुद्धा त्यांनी आवलं स्वतः मारून त्या जिनतुन्निसाला नावेत घालतात. नावेत घातल्यानंतर त्याला नदी पार करतात. त्यावेळेला तिचे वडील तिची वाटच बघत बसलेले असतात. तोपर्यंत त्याला बाबा बाबा दिसल्याबरोबर ते ओरडते, बाबा जान मैं आ गई, मैं आ गई म्हणल्यानंतर औरंगजेब बादशाह तिच्या दिशेकडे बघतात आणि जिनत आले म्हणून त्यांना आनंद होतो जिनतुन्निसाचा. आणि मग इथं माणसं ह्या गावची कशी आहेत, माझ्या मुलीला पोहोचवायला आलेत, इथं सुसंस्कृत माणसं आहेत आणि माझ्या मुलीला दुःख होईल असं आपण काही करत आलो नाही अजूनपर्यंत, इथं सुद्धा काही करायचं नाही. म्हणून इथं मंदिर तिथं कितीही चांगलं आहे काय असलं ह्या मंदिराला आपण हात सुद्धा लावायचा नाही असं ते ठरवतात. आणि लोक जे म्हणतात ते चुकीचं आहे, हे मुद्दाम लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. कारण औरंगजेब बादशांनी सुद्धा पंढरपूरच्या विठोबाला वगैरे दान देणग्या देत आलेले आहेत. काही काही हिंदू मंदिरांना त्यांनी पण देणग्या दिलेल्या आहेत. आणि अशी ही या मंदिरची सगळी आख्यायिका आहे.
तर मित्रांनो, आता मामाने आपल्याला एक मिनिट. तर मित्रांनो, आता आपल्याला मामाने खूप छान माहिती सांगितलेली आहे. आणि मामांचं वय बघा, 80 वय चालू आहे आणि 80 वयामध्ये एवढा इतिहास, एवढं सगळं लक्षात ठेवायचं म्हणजे मामाने आपल्याला खूप छान माहिती देऊन आपल्याला खिद्रापूर मंदिराचा इतिहास सगळा सांगितलेला आहे. आणि मामांचं खरोखर एक आभार मानायला पाहिजे. Thank you मामा.
हा.
खरंच छान माहिती दिली.
अहो, भरपूर माहिती फार आहे अजून. होय, आता इथं हा गणपती आहे का नाही, हा दक्षिण त्या दिशेलाच का तोंड करतोय?
नाही, एवढं लक्षात ठेवणं पण.
पाटील जेवला का नाही?
हा नाही.
अजून नाही.
काय हे जेवणच म्हणायचं आमचं हे.
तर मित्रांनो, आपण आता मामांची माहिती ऐकून आता तुम्ही पण माहिती ऐकला असाल आणि आपण आता पुढं जाऊया आणि बघूया.
आम्हाला फार आनंद एवढा मिळतोय की ते जेवणाचे
तर मामाने सांगितल्या पद्धतीने आपण आता दर्शन घ्यायचं आहे.